काल दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी माहिती मिळाली की स्वप्नील चक्करवार, राहणार मोरथ, हल्ली मुक्काम यवतमाळ, याच्या राहते घरी त्याच्यासोबत काही साथीदार मिळून गुप्तधन काढीत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी लोकांची गर्दी झाल्याने त्या ठिक ठिकाणी पळून जाऊ लागले. त्यामुळे त्यांना पकडण्यासाठी पोलीस स्टेशनचे ए पी I Sarkate सोबत police constable Wasim Shaikh, police constable Amit Node यांना पाठवले. त्यांना पकडले असता त्या इसमांना ताब्यात घेतले व त्यांचे वाहनांची झडती घेतली असता वाहनामध्ये एक मेटल डिटेक्टर, पूजेचे साहित्य, हळदी कुंक व इतर साहित्य मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले असता त्यांच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल वसीम शेख यांनी फिर्याद दिल्यावरून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे समूळ समूळ उच्चाटन करण्याबाबत कायदा दोन हजार तेराचे कलम तीन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात आरोपी नामे उत्कर्ष अनंता मारधुडे, राहणार साईनगर, अमरावती, गौरव प्रभुदास मेश्राम, राहणार लोहारा, यवतमाळ, प्रथम नीरज सिंगानिया, राहणार मेन लाईन, यवतमाळ, गौरव अतुल पांडे, राहणार तिलकवाडी, यवतमाळ, माधव कोंडू नेवारे, राहणार अकोला बाजार, जिल्हा यवतमाळ, योगेश विनोद कपिले, राहणार राळगाव, अमरावती, प्रकाश भास्कर सहारे, राहणार लोहारा, यवतमाळ, निलेश रामाभाऊजी भोरे, राहणार टाकळी जहांगीर, जिल्हा अमरावती, श्रीकांत वासुदेव सोनने, अकोला बाजार, जिल्हा यवतमाळ, स्वप्नील खंडेराव चक्कर वार, राहणार मोरत, हल्ली मुक्काम यवतमाळ या दहा आरोपींना अटक करण्यात आले आहे व त्यांना आज रोजी रिमांड कामी माननीय प्रथम वर्ग न्यायाधीश महागाव यांच्यासमोर हजर करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता सर, यवतमाळ, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप सर, यवतमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी उमरखेड श्री हनुमंतराव गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक धनराज निडे व महागाव पोलीस स्टेशनचा स्टाफ करीत आहोत.